नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. आळंदी ते पंढरपूर अशी वारी आपण कव्हर करत आहोत आणि यामध्ये वारकऱ्यांची व्यवस्था कशी आहे, कशा प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे इत्यादी विषयांवर महाराष्ट्र जीवनवर अपडेट आपण टाकत असतो. मी आता अ, ज्या ठिकाणी पालखी आज संध्याकाळी मुक्कामी असणार आहे त्या अ, Jejuri या गावामध्ये या ठिकाणी आहे आणि तुम्ही पाहताय मोठ्या संख्येनं वारकरी आता Jejuri कडे येत आहेत, काही वारकरी पुढे जात आहेत. मी जिथं थांबलोय आणि माझ्या आजूबाजूला जो दिसतोय तो आहे तो आहे German hanger tent. German hanger tent का असतो तर एक प्रकारचं मोठं स्ट्रक्चर असतं, मजबूत ॲल्युमिनियमच्या फ्रेमने बनवलेले हे स्ट्रक्चर वॉटरप्रूफ आणि सगळ्यात म्हणजे समजा अ, छोट्या मोठ्या वाऱ्या वादळाला सुद्धा सहन करणारं. हे उभारण्यात आले या Jejuri च्या जुन्या पालखी स्थळावर, नवीन नाही, नवीन पालखी स्थळावर एक मैदान आहे मोठं, जुन्या पालखी स्थळावर हे उभारण्यात आलेलं आहे सरकारच्या वतीनं. या ठिकाणी वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणात सुविधा व्हावी आणि आज सकाळपासूनच आपण पाहतोय पावसाचा जोर वाढलेला आहे. या Jejuri च्या परिसरामध्ये चांगला पाऊस पडतोय, पण या जर्मन हँगर टेंटमुळे वारकऱ्यांची चांगली सुविधा होत आहे. इथं तुम्ही पाहताय आजूबाजूला कोणी स्वयंपाक वगैरे बनवत आहेत, अ, बरेचसे लोक इथं आराम करत आहेत. वॉटरप्रूफ असल्यामुळे पावसाचा इथं, अ, अजिबात त्रास लोकांना होत नाही. आपण, अ, आपल्यासोबत काही वारकरी आहेत, महाराष्ट्रभराच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि समजून घेऊ त्यांना, अ, हे कसं वाटतंय. अ, नमस्कार दादा, काय नाव आहे आपलं?
नमस्कार नमस्कार. अंबादास महाराज नवघरे कुंभारीकर, तालुका जिल्हा परभणी.
बर बर. आता तुम्ही इथं आलात आज, अ, या गावामध्ये, Jejuri मध्ये तुम्ही आलात आणि हा टेंट गेल्या वर्षी होता का असा टेंट?
नाही, गेल्या वर्षी नव्हता.
बर, मग आता ह्या वर्षी ह्या टेंटचा काही फायदा होतोय का वारकऱ्यांना?
या वर्षी दरवर्षी या ठिकाणी पाऊस येत होता आणि पाऊस आल्यामुळे वारकऱ्याची हाल होत होती.
बर. हम्म.
आणि या वर्षी शासनाने चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवला आणि त्यामुळं जे काही पाण्यामुळं जे वारकऱ्याची जेवण्याची, राहण्याची आणि रात्री झोपण्याची अं, जे त्रास होत होता, यावर्षी तो त्रास जाणवणार नाही आणि चांगल्या प्रकारची सुविधा केल्यामुळे वारकऱ्याकडून समाधान व्यक्त होत आहे.
बर. हम्म. हम्म. ओके. म्हणजे वारकऱ्यांकडून समाधान व्यक्त होतंय असं, अ, ते आपल्याला सांगत आहेत. आपल्यासोबत आणखी एक आजोबा आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा, अ, चर्चा करणार आहोत. अ, काय नाव आहे दादा आपलं?
फुलभाजी.
बर, आणि कसं वाटतंय आता इथं हे जर्मन टेंट आम्ही पहिल्यांदाच पाहिलंय आणि याच्यात बरेचसे लोक बसतात.
आनंद वाटते साहेब, आनंद वाटते.
बर बर.
अशी जर ते ही केली तर म- वारकऱ्याला लय आनंद आहे बेहद.
हा. बर बर. मग आता बाकी
हा, थोडी आता ही पाऊस पाणी याय त्याची जे व्हाली, आता एवढी सोय कुठेच नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
हम्म.
मग आता रस्त्यानं चालताना दवाखान्याची वगैरे व्यवस्था कशी आहे?
हाय आहे, ठीक आहे.
चांगली आहे.
समधी हा औषध गोळ्या घेतल्या, पदशीर आहे, तपासणी चालू आहे, तुमचं ते गुडघे चोळणं आहे, हे समधी व्यवस्था सरकारची इतकी व्यवस्था आहे, बेहद व्यवस्था आहे.
औषध गोळ्या काय घेतल्या का तुम्ही? बर. हम्म. हम्म. Okay okay.
हा.
तर या तर, अ, या ठिकाणी आपण पाहू शकतो की अशा पद्धतीची व्यवस्था इथं करण्यात आलेले आहेत. आणखी दुसरे पण काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करू आणि अ, समजून घेऊ सगळं अ, त्यांना कसं वाटतंय या प्रवासामध्ये आणि सगळी व्यवस्था झाली आहे. हँगर टेंटच्या बाहेर तुम्ही या मैदानामध्ये पाहताय वेगवेगळे पाल मारलेले आहेत, वेगवेगळ्या dindi चे लोक त्याच्यामध्ये राहतात आणि त्यांची व्यवस्था या टेंटमध्ये झालेली आहे. या टेंटची आणखी एक खासियत तुम्हाला मला सांगता येईल, ती म्हणजे इथं फॅन, लाईट अशा बेसिक सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. बऱ्याचशा अशा पालांमध्ये लाईटचं कनेक्शन नसतं, परंतु या ठिकाणी मात्र मोठे मोठे फोकस आणि फॅन, इमर्जन्सी समजा गरमी वगैरे होत असेल, दिवसभर थांबायचं असेल तर अशा कंडिशनमध्ये अ, हे फॅन आणि लाईटीमुळं याचा नागरिकांना विशेष फायदा होत असतो. अशा पद्धतीचे टेंट आपण बऱ्याचदा कॉर्पोरेट मोठ्या इव्हेंटमध्ये अ, किंवा मोठ्या कार्यक्रमांसाठी, सभेसाठी पाहत असतो, परंतु सरकारनं यावर्षी वारकऱ्यांसाठी केलेली ही व्यवस्था अ, अतिशय वेगळी आहे आणि अ, शासनाने सांगितल्याप्रमाणे याच्या पुढच्याही गावांमध्ये अ, काही ठिकाणी ज्या ठिकाणी मोठी गर्दी होऊ शकते अशा ठिकाणी हे जर्मन टेंट उभारण्यात आलेले आहेत. आपण पुढे वारीसोबत पुढे पुढे जाणार आहेत आणि पाहणार आहेत की नेमकी अ, तिथली टेंट कशी आहे, तिथली व्यवस्था कशी आहे, वारकऱ्यांना तिथं अ, कसं अ, वाटतंय आणि त्यांचा अनुभव कसा आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांना ही माहिती समजेल अ, की वारकऱ्यांसाठी अशा पद्धतीचे टेंट सुद्धा इथं उपलब्ध आहेत. धन्यवाद.